नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या अपूर्ण असणाऱ्या ग्रामीण पेयजल पुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारची एक नवी योजना प्रस्तावित आहे. मात्र तातडीनं आवश्यक असणाऱ्या योजना पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारकडून निधी दिला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. शिक्षण क्षेत्रात असणाऱ्या खासगी शिकवणी क्लासेसवर नियंत्रण आणण्यासाठी कायदा करण्यात येईल आणि त्यासाठीचं विधेयक आणू अशी ग्वाही शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी एका लक्षवेधीच्या उत्तरात दिली. विधान परिषदेत काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव मांडला. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत दिलेल्या उत्तरात आपल्या संदर्भात बदनामीकारक वक्तव्य केल्यामुळे हक्कभंग प्रस्ताव मांडल्याचं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. पंढरपुरात आषाढी एकादशीनिमित्त जास्तीत जास्त वारकऱ्यांना विठ्ठलाचं दर्शन घेता यावं या दृष्टीनं विठ्ठलाची नित्यपूजा आणि शासकीय महापूजेचा कालावधी कमी करणार असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. शालेय विद्यार्थ्यांना दप्तराचं ओझं कमी व्हावं याबाबत जी समिती नेमली होती तिचा अहवाल आज विधिमंडळामध्ये शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी मांडला. विधान परिषदेत सध्या पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू आहे. ललित मोदी प्रकरण आणि व्यापम घोटाळा या मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. ललित मोदी प्रकरणी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी राजीनामा द्यावा या आणि इतर मागण्यांवरून विरोधी पक्षांनी गदारोळ केला. आंदोलनाचा पवित्रा घेतलेल्या सदस्यांनी फलक झळकावले तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असा कडक इशारा सभापती सुमित्रा महाजन यांनी दिला. राज्यसभेतही लोकसभेसारखंच चित्र दिसून आलं. सभागृहात या प्रकरणी चर्चा करण्याचा आग्रह केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केला, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. वस्तू आणि सेवा करासंबंधीच्या घटनात्मक सुधारणा विधेयकातल्या एकवीस कलमांपैकी जवळपास सर्व कलमांना राज्यसभेच्या प्रवर समितीनं आज मान्यता दिली. जीएसटी परिषदेवरचं केंद्र सरकारचं प्रतिनिधित्व कमी करायला समितीनं नकार दिल्यामुळे केंद्र आणि राज्याचं प्रतिनिधित्व एकास दोन याच प्रमाणात राहणार आहे. जीएसटी अंमलात येण्यास पाच वर्षांचा उशीर झाल्याबद्दल केंद्रानं राज्यांना भरपाई दिली पाहिजे असंही समितीनं म्हटलं आहे. एफटीआयआयच्या अध्यक्षपदावरून गजेंद्र चौहान यांना पायउतार करावं या मागणीसाठी पुण्यातल्या एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांचं गेल्या चाळीस दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र अद्याप याची दखल घेतली न गेल्यामुळे आंदोलनासाठी थेट दिल्लीत जाण्याचा निर्णय या विद्यार्थ्यांनी घेतला आहे. येत्या तीन ऑगस्टला विविध सांस्कृतिक संस्थांना घेऊन दिल्लीत जाणार असल्याचं या विद्यार्थ्यांनी आज पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे विद्यार्थी आंदोलनात सहभागी होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बीड जिल्ह्यातल्या भाविकांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनानं लातूर ते पंढरपूर ही रेल्वे सेवा सुरू केली आहे. मराठवाडा जनता विकास परिषदेचे अध्यक्ष शिवाजीराव नरहरे यांनी आज सकाळी या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. ही विशेष रेल्वे गाडी सकाळी साडेसात वाजता लातूरवरून सुटून दुपारी बारा वाजता पंढरपूरला पोहोचते आणि दुपारी दोन वाजता पंढरपूरहून परत लातूरला जाते. एकतीस जुलैपर्यंत सुरू राहणाऱ्या या रेल्वेचं प्रवासी भाडं पंच्याहत्तर रुपये आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीच्या मूर्तीच्या संवर्धनासाठीच्या रासायनिक प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली. परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम साधत होणारी ही प्रक्रिया सहा ऑगस्टपर्यंत चालणार असून या कालावधीत पंचवीस प्रकारचे धार्मिक विधी होणार आहेत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीत आज महालक्ष्मीची विधिवत पूजा झाली. अत्यंत पुरातन असणाऱ्या महालक्ष्मी मूर्तीची वर्षानुवर्षांच्या पंचामृत अभिषेकामुळे झीज झाली आहे. एकोणीसशे पंचावन्नमध्ये मूर्तीवर वज्रलेप करण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा एकदा वज्रलेप करण्याचा प्रस्ताव होता, पण तो न्यायालयीन प्रक्रियेत अडकला होता. सहा ऑगस्टला रासायनिक संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर देवीचं नित्यनियमित दर्शन सुरू होईल. नाशिक इथं सिंहस्थ कुंभपर्वात संत महंतांसह कोट्यवधी भाविक येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्य आणि स्वच्छतेसाठी प्रशासन विशेष काळजी घेत आहे. आपत्कालीन वैद्यकीय सेवांसाठी विशेष कक्ष आणि विशेष पथकही तयार आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पही उभारण्यात आला आहे. गोदावरी नदीची स्वच्छता आणि पावित्र्य टिकवून ठेवण्यासाठी लोकसहभागातून जनजागृती केली जात आहे. निर्माल्यामुळे गोदावरी प्रदूषित होऊ नये यासाठी भाविकही प्रयत्नशील असल्याचं दिसून येतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.